नमस्कार शेतकरी बंधूंनो, हुमणी अळी ही महाराष्ट्रामध्ये मागच्या अनेक वर्षापासनं ही कीड वाढत चालली आहे आणि या किडीमुळं खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या पिकांचं नुकसान हो नुकसान होत आहे. प्रामुख्यानं ही कीड हिचा जर आपण जीवनक्रम जर पाहिला तर साधारणतः मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये जेव्हा तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो तेव्हा या हुमणी अळीचे जे जमिनीमध्ये कोश असतात त्या कोशामधून भुंगे बाहेर पडतात आणि हे भुंगे आपल्या शेतातल्या धुऱ्यावरील किंवा शेताच्या बाजूच्या झाडावर, लिंबाचं, बाबळीचं, बोरीच्या झाडावर बसतात. तिथं त्यांचं मिलन होतं आणि मिलन झाल्यानंतर हे भुंगे आपल्या शेतामध्ये मातीत जाऊन अंडे घालतात. या अंड्यातून छोटी अळी, एकदम आपल्याला बारीक एकदम छोटी अळी बाहेर पडते. सुरुवातीला जून जुलै महिन्यामध्ये ती मातीच खाते, कुठलंही नुकसान करत नाही. मात्र ऑगस्ट महिन्यापासून पुढे ती पिकांचे मुळं खाणं चालू करते आणि आपल्याला नुकसान दिसतं ते ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये. पण आपण जर जीवनक्रम पाहिला तर उशिराच्या स्टेजमधल्या हुमणी अळीला मारणं थोडंसं कठीण जातं. त्यासाठी आता ही योग्य वेळ आहे. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात पूर्वमोसमी पाऊस मोठ्या प्रमाणात तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पडलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी हे भुंगे आपल्याला झाडावर दिसत आहे. या भुंग्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे प्रकाशाकडं आकर्षित होतात, लाईटकडं आकर्षित होतात. त्यामुळं आपल्या शेतामध्ये लाईट लावून त्याच्या खाली पाणी आणि त्यात कीटकनाशक किंवा रॉकेल वगैरे टाकून आपण या भुंग्यांना अट्रॅक्ट करू शकता किंवा घरच्या घरी लाईट ट्रॅप लावून आपण त्यांना त्या लाईटाकडं आकर्षित झाल्यानंतर तिथे त्याला ट्रॅप करून ते तिथं मरू शकतात. लाईट ट्रॅपनं अट्रॅक्ट करून भुंगे मारणे हा पहिला उपाय आहे. दुसरा, झाडं जर छोटे असतील तर त्याला काडीनं हे करून खाली भुंगे पडल्यानंतर त्याला गोळा करून मारणे हा सुद्धा दुसरा उपाय आहे. म्हणजे भुंग्याला जर कंट्रोल करलं केलं तर आपल्याला जास्त फायद्याचं आणि सोपं होईल. आणि त्यानंतर जर आपण हे करू शकलो नाही तर मग पाऊस अजून एक दोन पाऊस पडल्यानंतर जूनच्या शेवटी आपण मेटारायझियम हे जैविक कीटकनाशक एकरी एक किलो आणि बिव्हेरिया हे जैविक कीटकनाशक एकरी एक किलो असं एका एकरामध्ये ड्रेंचिंग करावं लागेल. आणि त्यानंतर मात्र जुलैच्या नंतर मेटारायझियम आणि बिव्हेरियानं सुद्धा ही हुमणी अळी मरणार नाही. तर नंतर तुम्हाला रिहांश अर्धा लिटर आणि पांडा सुपर एक लिटर अशा रासायनिक कीटकनाशकांचं ड्रेंचिंग करावं लागेल. तर हे झालं हुमणी अळीचं नियंत्रण. त्यासाठी सर्वप्रथम भुंग्याचंच नियंत्रण केलं तर आपल्या फायद्याचं राहील. धन्यवाद.